पेण शहराला पाणीपुरवठा करण्याकरता नदीच्या ज्या भागातून पाणी लिफ्ट केलं जातं त्याच भागात पेण शहरातील गटाराचं सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीत सोडलं जात आहे. त्यामुळे पेण शहरात काविळीची साथ येऊन लोकांच्या, विशेष करून लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. सकाळी नदीच्या याच भागात मोठ्या प्रमाणावर मासे मरून पडल्याचं दिसून येत आहे. तरी पेणच्या नागरिकांच्या मनात धोका निर्माण झाला आहे अशी शंका निर्माण होतीये. तात्काळ कार्यवाही न झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असं समाजसेवक हरीश बेकावडे यांनी सांगितलंय आणि यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू असाही इशारा त्यांनी यावेळी दिला.
पेण येथील भोगावती नदी स्मशानजवळील जो धरणात पेण येथील भोगावती नदी जवळील स्मशानजवळील जो धरणाचा भाग आहे तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि याच्यामुळे पेणकरांवर फार मोठं संकट आलेलं आहे. या स्मशानभूमीचा जो पट्टा आहे पिंपळडोह इथून दोनशे मीटर पण नसेल, शंभर मीटर अंतरावर असेल, तिथून पेणकरांना पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे, पुरवठा आहे. आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात मच्छी मरणं आणि एकदम आरोग्य धोक्यात येणं ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. कारण इथे वाढलेली झाडी असेल, यामध्ये उष्णता सुद्धा आहे, त्याचबरोबर दूषित पाणी जे गटाराचं आहे ते ह्या ह्याच्यात सोडलं जातं आणि ह्याच्यामुळे पूर्ण नागरिकांचं पेणकरांचं आरोग्य अत्यंत धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने पहिली दखल घ्यावी की इथून जो पिंपळडोहातून पेणकरांना पाणीचा पुरवठा होतो तो जर असा अस्वच्छ पाण्यातून होत असेल तर नागरिकांची फार मोठी गैरसोय होते, हा नागरिकांवर अन्याय आहे. तर प्रशासनाने तात्काळ ही साफसफाई दोनशे मीटरच्या अंतराची करावी आणि मासे मृत्युमुखी का पडले याचा अभ्यास करावा, दूषित पाणी कशामुळे याचा अभ्यास करावा आणि पेणकरांना स्वच्छ पाणी द्यावं. अन्यथा पेणकरामध्ये कावीळ, साथीचे रोग, अन्य रोग होऊन लहान मुलं आणि मोठी माणसं सुद्धा मृत्युमुखी पडतील, यात जबाबदार प्रशासन असेल.